जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. हे प्रभू रामचंद्रा, तुझ्या नामस्मरणाशिवाय या सख्या हनुमंताचा एकही दिवस जात नाही. म्हणूनच आजच्या या सेतुबंध रामेश्वरी नित्याप्रमाणे तुझं ध्यान करावं, मनाचं समाधान करावं, हे योग्य. पण आठवतोय तो माझा जन्माचा दिवस. चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या पहाटे माझा जन्म झाला. जन्मातच माझी जठराग्नी कसा तापू लागला. मला लागलेली ती प्रचंड भूक, उपतत बुद्धीमुळे आकाशात दिसणारे लाल बुंद उगवत्या सूर्याला पिकलेलं फळ समजून त्यावर झेप घेणार आणि ते खाणार आणि पोटातला जठराग्नी कसा शांत करणार. म्हणूनच त्या उगवत्या सूर्यावर झेप घेतली. झेप घेताच इंद्रदेवाने माझ्यावर वज्रास्त्र टाकले. ते वज्रास्त्र माझ्या हनवटीला लागून गेले म्हणून माझी हनवटी कशी बंद झाली. मन इंद्रदेवाला समजतात की मी वायुपुत्र आहे, म्हणूनच त्याने मला सावध केले आणि अंजनीच्या माझी माता अंजनीच्या स्वाधीन केले आणि मला असा वर दिला की तुला वज्रास्त्रापासून कोणती पीडा होणार नाही, असा मला वर दिला. पण माझी आणि माझ्या प्रभूची भेट पहिली कुठे झाली असेल तर ऋष्यमूक पर्वताच्या पायथ्याशी माझी आणि माझ्या पर्वता माझ्या प्रभूची भेट झाली. म्हणूनच त्या प्रभूचे रामनामात मग्न व्हावे हेच योग्य. नाट्यरसिक माननीय श्री रेडकर सर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे आभार मानून या पारितोषिकाचा आनंद स्वीकार. दत्ताराम परब दत्ताराम परब यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे ला- लाख मोलाचं पाचशे रुपयाचं पारितोषिक दिले. त्यांचे आणि तुमचे आभार मानून या पारितोषिकाचा आनंद. म्हणूनच या सेतुबंध रामेश्वरी त्या रामनामात मग्न व्हावं हेच योग्य.
हेच योग्य, हेच योग्य.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम लक्ष्मण जानकी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नारायण. अरे वा, माझ्या देवाचे नामस्मरण करता करता माझी पावले सेतुबंध रामेश्वरापर्यंत पडली. पण काही का असेना, आपण आल्याची जाणीव सख्या हनुमंताला करून देणं हे कर्म प्राप्त होय. नारायण. अरे बापरे, मी सख्या हनुमंताला कल्पनाची संकटाची कल्पना देण्यासाठी इथपर्यंत आलोय, पण तो आपल्या रामनामाची जपत मग्न आहे. त्यावर मार्ग तरी कोणता कोणता मार्ग आहे? मार्ग आहे तो ज्या रामनामाची जपत मग्न आहेत ना, आपण त्या प्रभूची भक्ती करावी हेच योग्य. सख्या हनुमंताला तिकडे गेलं काय असं वाटतंय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन.